वसंतनगर तांड्यावर रात्रीच्या सुमारास राष्ट्रवादीच्या दोन गटांमध्ये तुंबळ हाणामारी. परळी तालुक्यातील वसंतनगर तांड्यावर काल रात्रीच्या सुमारास राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या दोन गटात तुंबळ हाणामारी झाली आहे. सुरुवातीला या दोन्ही गटात बाचाबाची झाली. त्यानंतर दोन्ही गटांमध्ये काठ्या दगडांनी झालेल्या या हाणामारीत 5 ते 6 जण जखमी झाले आहेत. त्यांना उपचारासाठी परळीच्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. दोन गटातील वाद काय होता हे मात्र अद्याप समजू शकले नाही. दरम्यान एका गटाने दिलेल्या तक्रारीनुसार जखमी असलेल्या 4 जणांवर गुन्हा परळी ग्रामीण पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलाय. या प्रकरणाचा तपास परळी ग्रामीण पोलीस करीत आहेत.
काल मी अमरनाथून वापस आलो काल संध्याकाळी 4 वाजता. 4 वाजता आल्यानंतर तिथं काही माझ्या घरासमोर बॅनर वगैरे काही नव्हता. मग मी परळीला आलो. परळीला वापस जात गेल्यानंतर 7, 7:30, 8 वाजता माझ्या घरापाशी बॅनर लावलेला होता. ते विजयभाऊ राठोड यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, हा सरपंच म्हणून असा बॅनर त्यांनी लावलेला होता. मग बॅनर लावला असताना मी विचारलं ते आमच्या चुलत्याला की तू इथं बॅनर का लावला आपल्या घरापाशी? ज्ञानोबा शंकर चव्हाण हा माझा चुलता आहे, तू आपल्या घरासमोर काय बॅनर लावलास? हा सरपंच आहे का? त्याची पत्नी सरपंच आहे. मग मी बॅनर तिथून काढ म्हणलं माझ्या घरापासून, मला इथं त्रास होतोय, तिकडं त्यांच्या ह्याच्यात लावा म्हणलं. पूर्ण गावात त्यांनी तसेच बॅनर टाकले. सरपंच त्याची पत्नी आहे, पण हा सरपंच म्हणून ह्याचे बॅनर सगळ्या गावात लावलेले. असं मी सांगितल्यानंतर आमच्या चुलता म्हणला मी काढत नाही, तुला काढायचं काढून टाकून दे. मग मी बॅनर काढून खाली टाकून दिला. बॅनर खाली टाकून दिल्यानंतर मी घरी गेलो. घरी गेल्याच्या नंतर ते अर्ध्या तासाने ते सगळे मॉब जमा होऊन पुन्हा आले. आणि पुन्हा घरी आल्यानंतर मी बाथरूममध्ये होतो. बाथरूममध्ये असताना त्यांनी माझ्या पत्नीला मारहाण केली. पत्नीला मारहाण केल्याच्या नंतर पुन्हा मी पळत आलो. पुन्हा मला विजय राठोड नको त्यांनी माझ्या डोक्यात इथं मारलं. जे 12-13 टाके पडले तिथं. विजय राठोडाच्या हातामध्ये पोतं होतं माझ्या, ते चुकीचं मला इथंच सुद्धा पोता लागलाय बोटावर. मग चुकीत असताना बोटावर सुद्धा पोतं लागलंय. ते मारहाण झाल्यानंतर पुन्हा त्यांनी सगळं त्यांचे ते दगड त्यांच्या त्यांच्या डोक्यात लागले, कारण ते जवळपास एक 7-8 जण होते. आणि आता त्यांनी माझ्या ते खोटे गुन्हे दाखल करतोय, मला सांगतोय एमपीडी. आणि मग जे पोरांचे नाव गुन्ह्यामध्ये दाखल करले ते 15-15 वर्षाचे पोर आहेत आणि ज्यांना मार्क लागलेले ते जवळपास 40-50 वर्षाचे आहेत. 15 वर्षाचा माणूस 40-50 वर्षाच्या माणसाला मारू शकतो का? तुम्ही हे चौकशी करा आणि जे खरी आहे ती चौकशी करून तुम्ही हे करू शकता. खरी चौकशी व्हायला पाहिजे. तर खोटे गुन्हे दाखल करतो माझ्यावर. 50 जणांचे कोणा कोणाचे कागदपत्र आणलाय, एकूण जोड जोडतोय. पोलीस स्टेशनला सांगतो मी ह्याच्यावर एक गुन्हे दाखल करतोय, हे तर मला राजीनामा द्यायला लावलाय. राजीनामा द्यायचा माझा काय संबंध आहे? मी काय मेंबर आहे का? मग काय ग्रामपंचायत मेंबर नाही, सदस्यच नाही. माझं त्याच्याशी काही घेऊन देणं नाही. त्यांचे काका पुण्याचं त्यांचं त्यांचा वाद आहे, त्यांचं त्यांनी बघून घ्यावं. माझ्या पर्यंत आणू नये त्यांनी. माझ्या सांगण्यावर तो राजीनामा देणार आहे ते. आणि सरपंचाचं पदाचा ते गैरफायदा करून घेतोय तो. आम्हाला असंच त्रास देतोय. असे 50 गुन्हे लोकांवर दाखल केले त्यांनी. पोलीस स्टेशनला जाऊन असंच पैसे घेणं, हे करणं, असे कितीतरी गुन्हे दाखल केले त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये. बघा तुम्ही ते जाऊन जातोय तर सगळे आणि असे.